पाचव्या दिवसाच्या दिंडीचं प्रस्थान आज लोधोडे येथून होत आहे आणि मुक्काम आमचा असेल म्हसवडमध्ये. तर संपूर्ण दिंडीचं आपण या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण दाखवत असतो, व्हिडिओ पाठवत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Vishwas jadhav नावाचं यूट्यूब चॅनल आहे. धन्यवाद. पाचव्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सकाळीच काकड आरती झालेली आहे. आंघोळ करून सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर काही वेळामध्येच या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान म्हसवड या ठिकाणी होईल. आजचा मुक्काम म्हसवड या ठिकाणी आहे. सुंदर असं दिंडीची सजावट करण्यात आलेली आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. चला, पाचव्या दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे. रामकृष्ण हरी.
तानाजी श्रीपती कदम लोधवडे यांच्या घरी आपल्या बाळसिद्ध दिंडी सोहळ्याचा रात्री मुक्काम होता, तेव्हा त्यांना माऊलीचा प्रसाद म्हणून शिवाजी निकम यांच्या हस्ते त्यांना श्रीफळ देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
जवळ धरा.
ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी
रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. इकडं चोपदार अक्षय कुमार. हा दिसला दिसलाय. रामकृष्ण हरी सनी.
चला, ही गावात जाणारा व्हिडिओ
हा, व्यवस्थित खावा.
उघडू नका. हा, परत इकडे उगावत्या बाजूला जा, म्हणजे उद्या वहिनी तोंड आहे उगावतं. हा दादा भाऊ भाऊ गलास नाही ठेवले तुम्हाला.
अहो ती गरम पाणी आहे, ते तिकडे पाण्याची काय टँकर आहे ती प्या. ते पाणी कशाला लागतंय?
छान
तीच की तिला पाहिजे म्हणून आणली, ती म्हणजे मला पाहिजे.
महाराज हातात एवढं घ्या की.
छान माऊली, छान आला फोटो.
आपण थांबा की आप्पा महाराजांना येऊ द्या की. आप्पा महाराज, आप्पा महाराज, अहो वसंत महाराजांच्या जवळ जाऊन उभं राहा. आणि पाठीमाग जाधव सर, पाठीमाग आपले गुरुवर्य आहेत ना उभे पडचीच्या टेलरमध्ये, त्यांचं सुद्धा हे करा, व्हिडिओ घ्या, कारण त्यांना उतरायचा चढायचा त्रास होणार आहे.
ही दिंडी पाहताय तुम्ही ते भाटमवाडीची श्री श्री क्षेत्र भाटमवाडी पंचक्रोशी ते तीर्थक्षेत्र पंढरपूर असे चालणारी दिंडी भाटमवाडीचे आपण या ठिकाणी बघत आहात. सुंदर असा सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी भाटमवाडीचा रथ, सुंदर असा आवाज, सुंदर असा संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. मुखी विठ्ठलाचा नामघोष करत चाललेली ही दिंडी अतिशय नयनरम्य असा सोहळा. याची देही याची डोळा पहावा. विठ्ठल भक्तीची आस मनामध्ये घेऊन विठुरायाच्या दर्शनासाठी चाललेले हे सर्व भक्तगण मुखामध्ये विठ्ठल जयघोष आणि हाताने टाळी वाजवत चाललेले हे सर्व विठ्ठलाचे भक्त. निस्सीम विठ्ठल प्रेम मनामध्ये, विठ्ठलाच्या दर्शनाचे आस, ध्यास आणि विश्वास. ध्यास हाची विठ्ठल, श्वास हाची विठ्ठल. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. विठ्ठलाचा जयघोष करत चाललेली ही भाटमवाडीची दिंडी. गळ्यामध्ये I card आहेत त्यांच्या.
या ठिकाणी ही पाहत आहात श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा यांचा हा पालखीचा रथ आहे आणि यानंतर पुढची दिंडी येत आहे. नावले कुठले? फरतडवाडे. या ठिकाणी चाललेली दिंडी हे फरतडवाडी या ठिकाणची आहे. फरतडवाडीच्या दिंडीच्या वरती असणारा हा हनुमानाची मूर्ती, सुंदराचे भक्तिगीत भावगीत म्हणत तुकोबारायाचे अभंग या ठिकाणी म्हणत चाललेला बघा. राघव चैतन्य महाराज फरतरवाडी पंचक्रोशी आषाढी वारी दिंडी सोहळा, याची डोळी याची देही पाहावा असा हा सोहळा. आणि वारकऱ्यांच्या सोयीसाठी ही येऊ द्याल पाण्याची सोय, त्याचबरोबर ज्या बॅगा वगैरे साहित्य ठेवण्याची ट्रॅक्टर. सुंदर असा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला. एकामागं एक चाललेले सर्व ट्रॅक्टर आणि काही वृद्ध हे ट्रॅक्टरमध्ये बसलेले आहेत, ट्रॉलीमध्ये बसले आहेत. सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. भाविकांच्या आणि भक्तांच्या पिण्याच्या पाण्याची सोय यासाठी हे पाण्याचे टँकर. आणि आता ही पाहत आहात ते पिंपरी श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र पिंपरी ते पंढरपूर ची दिंडी या ठिकाणी विसाव्यासाठी थांबलेली आहे. पंढरीच्या वाटेवरील क्षणभर विश्रांती घेत असताना सर्व या ठिकाणी वारकरी बसलेले आहेत.
गुरु परमपूज्य राजेंद्र महाराज पायी दिंडी सोहळा कोरेगाव तालुक्यातील हे पायीवारी दिंडी सोहळा आहे. भोसे गावचे हा दिंडी सोहळा आपण बघत आहात. गुरुवर्य परमपूज्य राजेंद्र महाराज पायीवारी दिंडी सोहळा, भोसे ते पंढरपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.